नुकताच माता झालेल्या माझ्या भगिनींनो, मी डॉक्टर मनीष उतके, श्री गणेश बाल रुग्णालय, दर्यापूर, आपल्या Balsangopan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण नवीन मुद्दा घेऊन आलो आहे की नवजात बालकाला काजळ किंवा सुरमा हा डोळ्यामध्ये लावायचा की नाही लावायचा आणि लावल्यास त्याच्यामुळे काय संभाव्य धोके उत्पन्न होऊ शकतात, यावर आपण आज चर्चा करणार आहे. आपल्या लहान बाळाच्या डोळ्यामध्ये काजळ लावण्याची प्रथा फार पूर्वीपासून चालू आहे, परंतु त्यामागे असे विशेष काही कारण नाही आहे. आपल्या समाजात अशी एक अंधश्रद्धा फैललेली आहे की काजळ जर बाळाला डोळ्याला लावल्या गेलं तर बाळाचे डोळे मोठे होतात. तर हे सर्वसा चुकीचं आहे, कारण की अशा पद्धतीने काही होत नसतो. ती डोळे लहान असणे किंवा मोठे असणे ही एक जन्मजात मिळालेली डोळ्याची देणगी आहे. दुसरं एक जे कारण सौंदर्य प्रसाधन म्हणून वापरतात, पण ते सौंदर्य प्रसाधन म्हणून जरी आपण वापरत असलो पण त्याच्याशी निगडीत काही संभाव्य धोके अमेरिकन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स आणि इतर संस्थांनी निदर्शनास आणून दिले आहे की कार काजळ जर बाळाला लावलं आपण तर त्यामुळे लेड आणि इतर विषारी घटक असण्याची संभावना असते. त्यामुळे आपल्या बाळाला कंजंक्टावायटिस किंवा इतर जंतुसंसर्ग रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर काजळ लावण्याने आपल्या प्रत्येक बाळाच्या ह्याच्यात इथे अश्रुग्रंथी राहते, ज्याला आम्ही लॅक्रिमल डक्ट किंवा लॅक्रिमल ग्लँड म्हणतो. तर काजळ लावण्याने नेमकं होतं काय की हे लॅक्रिमल ग्लँड अश्रुग्रंथी जी आपल्या डोळ्यातली घाण किंवा इन्फेक्शन दूर करण्यासाठी मदत करते, लगेच अश्रू चालू होऊन त्याच्यापासून ती घाण बाहेर काढण्यास मदत करते. तर काजळ लावल्यामुळे लॅक्रिमल डक्ट म्हणजे अश्रूची वाहून नेणारी नळी जी आहे ही ब्लॉक होण्याची शक्यता राहते आणि त्याच्यामुळे तिथे इन्फेक्शन होऊन तिथे सुजन येऊ शकते आणि त्याच्यामुळे बाळाला पुढे चिरा मारून काढण्यापर्यंत संभाव्य धोका उत्पन्न होऊ शकतो. त्यामुळे मातांनो आणि भगिनींनो, बाळाला माझं जरी सजेशन आहे की काजळ लावायलाच नको. धन्यवाद.